नमस्कार मुलांनो, leapforword कडून मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त स्वरूपा आणि दर आठवड्याला आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो स्टोरी सेशन. तर पुन्हा एकदा आजच्या या स्टोरी सेशनमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आमचं हे तुमच्यासोबतचं 12वं सेशन आहे. मागच्या सेशनमध्ये आपण लायब्ररीच्या पुस्तकातील दोन मजेशीर गोष्टी पाहिल्या, तसेच फिल्म या थीमवर आधारित काही शब्द पाहिले व त्याचबरोबर त्यांचा अर्थ देखील जाणून घेतला. आजच्या सेशनमध्ये आपण आणखी काही थीम बेस्ड शब्द बघणार आहोत, तसेच लायब्ररीच्या पुस्तकातील दोन मजेशीर गोष्टी सुद्धा ऐकणार आहोत व त्या गोष्टींवर आधारित काही प्रश्न देखील बघणार आहोत. या अशा स्वरूपाच्या प्रत्येक सेशनमध्ये आपण बऱ्याच नवीन गोष्टी आणि मजेदार कथा ऐकणार आहोत. सेशन सुरू होण्यापूर्वी आपल्या माननीय शिक्षकांसाठी एक संदेश. आपल्या सेशनमधल्या गोष्टी मुलांना कळतात का हे तुम्ही आता जाणून घेऊ शकता. आम्ही प्रत्येक सेशन बरोबरच त्यावर आधारित एक क्विजसुद्धा पाठवत असतो. ही क्विज मुलांकडून सोडवून घेऊन मुलांना गोष्टी व त्यातील कठीण शब्दांचे अर्थ कळलेत का हे जाणून घेता येईल. या क्विजमध्ये आम्ही सेशन व्यतिरिक्त अजून एक गोष्ट व त्यावर आधारित प्रश्न देखील दिलेले आहेत. ही क्विज सोडवल्यावर तुम्हाला काही पॉइंट्स मिळतील व त्या पॉइंट्सच्या आधारावर तुम्हाला रिवॉर्ड्स देखील मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त पॉइंट्स मिळवा व रिवॉर्ड्स प्राप्त करा. तर चला मुलांनो, सुरू करूया आजची इंग्रजीची जादुई सफर. तर सुरुवात करूया लायब्ररीच्या पुस्तकातील पहिल्या गोष्टीने. या गोष्टीचं नाव आहे The Empty Pot. Emperor in China decided to choose his successor by organizing a contest. The king gave flower seeds to contestants and said that within a month, the one whose flower is the most beautiful will be the heir to this kingdom. All the contestants put in a lot of effort, and after a month, everyone came to the king's court with their beautiful flower pots. But in that gathering, a boy was standing with his empty pot. His name was Ping. Everyone was looking at the boy in surprise. The king came to him and asked, "Why didn't flowers grow in your pot, son?" The boy replied, "Sir, I tried to nurture the seed given by you a lot and watered it, but it remained as it is." The king declared the boy as his successor. All the contestants started making noise and saying, "There is no flower in his pot. How did this boy win?" Then the king said, "I had given roasted seeds to all of you. Where did everyone's flower came from?" All the contestants were speechless. Moral: Honesty is the best policy in life, even if you disappoint some people. चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. The empty pot म्हणजे काय, तर रिकामे भांडे.
An emperor in China decided to choose his successor by organizing a contest. म्हणजे एकदा चीनमधील एका सम्राटाने, एम्परर म्हणजे सम्राट, तर एकदा चीनमधील एका सम्राटाने स्पर्धेद्वारे आपला उत्तराधिकारी निवडण्याचा निर्णय घेतला. The king gave flower seeds to the contestant and said that within a month the one whose flower is the most beautiful will be the heir to this kingdom. राजाने स्पर्धकांना फुलांच्या बिया दिल्या आणि त्यांना सांगितले की एका महिन्याच्या आत ज्याचे फूल सर्वात सुंदर असेल तो या राज्याचा वारस होईल. All the contestants put in a lot of effort and after a month everyone came to the king's court with their beautiful flower pots. म्हणजे काय, सर्व स्पर्धकांनी खूप मेहनत घेतली आणि महिन्याभरानंतर प्रत्येक जण आपापल्या सुंदर फुलांच्या कुंड्या घेऊन राजाच्या दरबारात आले. But in that gathering a boy was standing with his empty pot. पण त्या गर्दीत एक मुलगा रिकामे भांडे घेऊन उभा होता. His name was Ping. त्याचे नाव काय होते? पिंग होते. Everyone was looking at that boy in surprise. सर्वजण त्या मुलाकडे आश्चर्याने पाहत होते. The king came to him and asked, "Why didn't flowers grow in your pot, son?" राजा त्याच्याकडे आला आणि त्याला विचारू लागला, मुला, तुझ्या भांड्यात फुले का आली नाहीत? The boy replied, "Sir, I tried to nurture the seed given by you a lot and watered it, but it remained as it is." आणि मुलाने मग उत्तर दिले, महाराज, तुम्ही दिलेल्या बियाणाचे पोषण करण्याचा मी खूप प्रयत्न केला, त्याला पाणी दिले, खत दिले, पण ते जसेच्या तसे राहिले. The king declared the boy as his successor. आणि राजाने मुलाला आपला उत्तराधिकारी म्हणून घोषित केले. All the contestant started making noise and saying, "There is no flower in his pot. How did this boy win?" सर्व स्पर्धक रागावले आणि म्हणू लागले की हा मुलगा कसा विजयी झाला? त्याच्या कुंडीत तर एक सुद्धा फुल आले नव्हते. The king said, "I had given roasted seeds to all of you. Where did everyone's flowers come from?" All the contestants were speechless. राजाने सर्वांना शांत केले आणि राजा म्हणाला, मी तुम्हाला सर्वांना भाजलेल्या बिया दिल्या होत्या, तुमच्या कुंडीत फुले कुठून आली हे तुम्ही सांगा. असं म्हणाल्यावर सर्व स्पर्धक निशब्द झाले आणि सर्वांचे चेहरे पडले. Moral: honesty is the best policy in life, even if you disappoint some people. म्हणजे काय?
प्रामाणिकपणा हे जीवनातील सर्वोत्तम धोरण आहे.
त्यामुळे जर काही लोक निराश जरी झाले तरीही चालतील, पण कायम प्रामाणिक राहिले पाहिजे. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही गोष्ट?
मजा आली ना? आता आपण बघूया या गोष्टीमधले काही अवघड शब्द. पहिला शब्द आहे ऑनेस्टी, HONESTY, honesty म्हणजे प्रामाणिकपणा. पुढचा शब्द आहे डिसाइडेड, DECIDED, decided म्हणजे ठरवले. पुढचा शब्द आहे डिसअपॉइंट, DISAPPOINT, disappoint म्हणजे निराशा. पुढचा शब्द आहे एम्परर, EMPEROR, emperor म्हणजे सम्राट. पुढचा शब्द आहे कॉन्टेस्ट, CONTEST, contest म्हणजे स्पर्धा. पुढचा शब्द आहे ऑर्गनायझिंग, ORGANIZING, organising म्हणजे आयोजन. पुढचा शब्द आहे किंगडम, KINGDOM, kingdom म्हणजे राज्य. POLICY, policy म्हणजे धोरण. आणि त्यापुढचा शब्द आहे सक्सेसर, CUCCESSOR, successor. Successor म्हणजे उत्तराधिकारी. तर मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टींवर आधारित काही प्रश्न. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कशावरनं द्यायची आहेत? बरोबर, पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. तर चला तर मग सुरुवात करूया. First question, what did the emperor use to choose his successor? And the options are A, a test of intelligence, B, a contest with flower seeds, or C, a physical competition. Next question, what was unusual about Ping's flower pot when he presented it to the king? And the options are A, it was empty, B, it had a rare flower, or C, it was the largest pot. Next question, why did Ping win the contest? And the options are A, he had the most beautiful flower, B, he honestly presented his empty pot, or C, he bribed the king. Next question, what did the king reveal about the seeds given to the contestants? A, they were very special and would grow into any flower. B, they were magic seeds that required no care. Or C, they were roasted and could not grow.
And the last question. What is the moral of the story? A. Honesty is the best policy in life. B. Always try to win no matter what. Or C. Cheating can lead to success. अरे वा, तुम्ही तर सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिलीत. चला तर वळूयात पुढच्या भागाकडे. आता आपण पाहणार आहोत काही नवीन शब्द. हे शब्द असणार आहेत थीम बेस्ड आणि आजची आपली थीम आहे इंडिपेंडन्स. आणि आज आपण इंडिपेंडन्स संबंधित काही शब्द बघणार आहोत. आपला पहिला शब्द आहे फ्रीडम. FREEDOM. Freedom म्हणजे स्वातंत्र्य. इतरांनी केलेल्या नियंत्रणापासून किंवा त्यांच्या प्रभावापासून मुक्त असण्याला स्वातंत्र्य असं म्हणतात. पुढचा शब्द आहे फ्रीडम फायटर. आता फ्रीडमच्या पुढं कुठला शब्द आलाय? Fighter. FIGHTER, fighter म्हणजे सैनिक आणि फ्रीडम फायटर म्हणजे स्वातंत्र्य सैनिक. आपण आत्ताच एक शब्द बघितला तो म्हणजे फ्रीडम. फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्यासाठी लढा देणाऱ्या सेनानींना म्हटलं जातं फ्रीडम फायटर. पुढचा शब्द आहे ऑटोनॉमी. AUTONOMY. Autonomy म्हणजे स्वायत्तता. स्वतःचे शासन निर्माण करणे आणि स्वतंत्रपणे निर्णय घेण्याला ऑटोनॉमी असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे self rule. SELFRULE. Self rule म्हणजे स्वराज्य. स्वतःचे राज्य स्थापन करणे. तुम्ही नक्कीच हा शब्द इतिहासाच्या पुस्तकात ऐकला असेल. मुलांनो, आपल्या स्वराज्याची स्थापना कोणी केली सांगा बघू. ओके, आता जाऊया आपण पुढच्या शब्दावर. पुढचा शब्द आहे सोव्हर्निटी. सोव्हर्निटी म्हणजे सार्वभौमत्व. एखाद्या गोष्टीवर पूर्ण अधिकार किंवा पूर्ण नियंत्रण असणे याला सार्वभौमत्व असं म्हणतात. पुढचा शब्द आहे लिबर्टी. LIBERTY. Liberty म्हणजे स्वातंत्र्य. आपल्याला नियमात राहून कुठेही फिरण्याचे, काहीही बोलण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे, त्यालाच लिबर्टी असं म्हणतात. पुढचा शब्द आहे एम्पॉवरमेंट. EMPOWERMENT. Empowerment म्हणजे सक्षमीकरण. सत्ता आणि अधिकार मिळवणे याला इंग्रजीत सक्षमीकरण असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे नेशन. हे तर तुम्हाला माहीतच आहे, नेशन म्हणजे राष्ट्र. पुढचा शब्द आहे पॅट्रॉइटिझम. PATRIOTISM. पॅट्रॉइटिझम म्हणजे देशभक्ती. पुढचा शब्द आहे राईट्स. RIGHTS. Rights म्हणजे अधिकार. मुलांनो, तुम्हाला राईटचा अर्थ उजवी बाजू किंवा बरोबर हा तर माहितीच आहे, पण राईटचा अजून एक अर्थ आहे, तो म्हणजे अधिकार. पुढचा शब्द आहे डेमोक्रेसी.
DEMOCRACY, democracy म्हणजे लोकशाही. लोकांनी लोकांच्या हिताकरता लोकांमार्फत चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. ही लोकशाहीची व्याख्या आहे. कारण आपल्या देशात आपण काय करतो, आपले पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री निवडून आणण्याचं काम करतो. कोणत्या पद्धतीने? तर लोकशाही पद्धतीने. पुढचा शब्द आहे रिव्हॉल्युशन. REVOLUTION, revolution म्हणजे क्रांती. हिंसात्मक मार्गाने एखाद्या देशाचे सरकार उलथवून टाकण्यासाठी मोठ्या संख्येने लोकांनी केलेली कृती म्हणजे रिव्हॉल्युशन. पुढचा शब्द आहे स्ट्रगल. STRUGGLE, struggle म्हणजे संघर्ष. पुढचा शब्द आहे इमॅन्सिपेशन. थोडा अवघड शब्द आहे पण त्याचा अर्थ खूप छान आहे. इमॅन्सिपेशन, EMANCIPATION, इमॅन्सिपेशनचा अर्थ आहे अधिकार न मिळण्याच्या स्थितीतून मुक्त होणे. हा एक स्वातंत्र्याचा प्रकार आहे असं आपण म्हणू शकतो. पुढचा शब्द आहे सेलिब्रेशन. सगळ्या मुलांना सेलिब्रेशनचा अर्थ तर माहितीच असेल, कारण तुमच्या भाषेत बऱ्याच वेळेला आपण वाढदिवसाचे सेलिब्रेशन किंवा बर्थडे सेलिब्रेशन म्हणतो. पण आपल्या आजच्या थीमनुसार या शब्दाचा अर्थ होतो साजरा करणे. सेलिब्रेशन म्हणजे साजरा करणे. उत्सव किंवा वाढदिवस किंवा कोणतीही चांगली गोष्ट आपण जेव्हा साजरी करतो तेव्हा त्याला काय म्हणतात? सेलिब्रेशन. पुढचा शब्द आहे युनिटी. UNITY, unity म्हणजे एकता किंवा एकात्मता. पुढचा शब्द आहे जस्टिस. JUSTICE, justice म्हणजे न्याय. काय? जस्टिस म्हणजे न्याय. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्तृत्वानुसार योग्य वागणूक आणि हक्क मिळवून देणे, तसेच अन्यायापासून त्याचं संरक्षण करणे म्हणजेच त्याला न्याय मिळवून देणे म्हणजेच काय? जस्टिस. पुढचा शब्द आहे इक्वालिटी. इक्वालिटी म्हणजे समानता. मुलांनो, आपल्या देशात सर्व बाबतीत समानता आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे, त्यालाच इक्वालिटी असं म्हणतात. पुढचा शब्द आहे कॉन्स्टिट्यूशन. CONSTITUTION, constitution म्हणजे संविधान, ज्यामध्ये आपले सर्व कायदे लिहिलेले असतात. मुलांनो, आपले संविधान कुणी लिहिले सांगा पाहू. पुढचा शब्द आहे डिक्लेरेशन. DECLARATION, declaration म्हणजे घोषणा. पुढचा शब्द आहे रेझिस्टन्स. RESISTANCE, resistance म्हणजे प्रतिकार करणे किंवा विरोध करणे. आपण वाईट प्रवृत्तींचा नेहमी काय करतो? विरोध करतो. पुढचा शब्द आहे विक्टरी. VICTORY, victory म्हणजे विजय. पुढचा शब्द आहे प्राईड. PRIDE, pride म्हणजे अभिमान.
पुढचा शब्द आहे मूव्हमेंट. MOVEMENT. Movement म्हणजे चळवळ किंवा आंदोलन. मुलांनो, तुम्हाला मूव्हमेंटचा हालचाल हा अर्थ कदाचित माहिती असेल, पण मूव्हमेंटचा अजून एक अर्थ आहे, तो म्हणजे चळवळ किंवा आंदोलन. पुढचा शब्द आहे लेगसी. LEGACY. Legacy म्हणजे परंपरा. पुढचा शब्द आहे नॅशनलिझम. NATIONALISM. Nationalism म्हणजे राष्ट्रवाद. राष्ट्राची ओळख आणि एकात्मता, त्याला राष्ट्रवाद असं म्हणतात. पुढचा शब्द आहे सिटिझनशिप. CITIZENSHIP. Citizenship म्हणजे नागरिकत्व. नागरिकत्व म्हणजे एखाद्या व्यक्तीचे एखाद्या देशाशी असलेले कायदेशीर नाते. पुढचा शब्द आहे लिबरेशन. LIBERATION. Liberation म्हणजे मुक्ती किंवा स्वतंत्रता. पुढचा शब्द आहे करेज. COURAGE. Courage म्हणजे धाडस. पुढचा शब्द आहे self determination. SELFDETERMINATION. Self determination म्हणजे स्वयंनिर्णय. म्हणजे एखाद्या व्यक्तीला, समुदायाला किंवा राष्ट्राला स्वतःचे निर्णय घेण्याचा आणि त्यांचे जीवन, भविष्य आणि कृती याबद्दल स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचा अधिकार असतो. त्यालाच सेल्फ डिटर्मिनेशन असं म्हणतात. मुलांनो, या सर्व शब्दांचा अर्थ, उच्चारण आणि ते शब्द हे सर्व तर तुम्हाला कळालं. चला तर जाऊया पुढच्या भागाकडे. आता आपण लायब्ररीच्या पुस्तकातील अजून एक गोष्ट वाचणार आहोत आणि या गोष्टीचं नाव आहे young boy. Once there was a young boy. This boy had problems controlling his anger. When he got angry, he would say the first thing that came to his mind, even if it is affected people. One day, his father gifted him a hammer and a bundle of nails, then said, "Whenever you get mad, hammer a nail into the backyard fence." In the initial days, the boy used up half of the nails. Over the following weeks, he used fewer nails until his temper was under control. Then his father asked the young boy to remove a nail when he didn't lose his temper each day. On the day when the boy removed his last nail, his father told him, "You have done well, boy, but can you see the holes in the wall? The fence is never going to be the same. Likewise, you will leave a scar when you say mean things in anger."
Moral: Anger is like a knife, one of the most dangerous weapons. When you use it, the wounds will heal, but the scars remain.
चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. गोष्टीचं नाव आहे यंग बॉय, म्हणजे तरुण मुलगा. Once there was a young boy. एकेकाळी एक तरुण मुलगा होता. This boy had problems controlling his anger. त्या मुलाला त्याचा राग नियंत्रित करता येत नव्हता. When he got angry, he would say the first thing that came to mind, even if it is affecting people. म्हणजे काय, त्याला राग आला की तो त्याच्या मनात जे काही येईल ते तो व्यक्त करायचा, भले त्यामुळे समोरच्याला वाईट वाटेल याचा तो विचार सुद्धा करायचा नाही. One day his father gifted him a hammer and a bundle of nails. Then said, "Whenever you get mad, hammer a nail into the backyard fence." एके दिवशी त्याच्या वडिलांनी काय केलं तर त्याला एक हातोडा, हॅमर म्हणजे हातोडा, आणि बंडल ऑफ नेल्स म्हणजे खिळ्यांचे मोठे बंडल भेट म्हणून दिले. आणि वडील म्हणाले, जेव्हा तुला राग येईल ना, तेव्हा घरामागील कुंपणात एक खिळा मार. In the initial days, the boy used up half of the nails. आणि सुरुवातीच्या दिवसातच मुलाने अर्धे खिळे वापरून संपवले. Over the following weeks, he used fewer nails until his temper was under control. पुढील आठवड्यात त्याचा स्वभाव नियंत्रणात आला व त्याने कमी खिळे वापरले. Then his father asked the young boy to remove a nail when he didn't lose his temper each day. मग त्याच्या वडिलांनी ज्या दिवशी त्याला राग आला नाही त्या दिवशी मुलाला एक एक खिळा त्या कुंपणामधून काढायला सांगितला. On the day when the boy removed his last nail, his father told him, "You have done well, boy, but can you see the holes in the wall? The fence is never going to be the same. Likewise, you will leave a scar when you say mean things in anger." ज्या दिवशी मुलाने शेवटचा खिळा काढला त्या दिवशी त्याच्या वडिलांनी त्याला सांगितले, बाळा, तू चांगले केलेस,
पण तुला कुंपणातील छिद्र दिसत आहे का? ते पूर्वीसारखे होणार नाही.
त्याचप्रमाणे तू जेव्हा रागाच्या भरात काही वाईट गोष्टी बोलतोस तेव्हा समोरच्यावर त्या जखम करून जाऊ शकतात आणि त्या कधीही पूर्वीसारख्या जशा आहेत तशा होऊ शकत नाहीत.
Moral: Anger is like a knife, one of the most dangerous weapons. When you use it, the wounds will heal, but the scars remain.
म्हणजे काय, तर राग हा एखाद्या सुरीसारखा आहे, सर्वात धोकादायक शस्त्रांपैकी एक. जेव्हा तुम्ही तो वापरता तेव्हा त्याच्या जखमा बऱ्या होतील, परंतु त्या जखमांनी केलेले डाग किंवा चट्टे तसेच राहतील. त्यामुळं कधीही राग आला तर पहिल्यांदा विचार करायचा की आपण जे बोलत आहोत ते योग्य आहे का नाही. कळालं? तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही अवघड शब्द व त्यांचे अर्थ बघूया.
पहिला शब्द आहे बॅकयार्ड, BACKYARD. Backyard म्हणजे घरामागचे अंगण. दुसरा शब्द आहे कंट्रोल, CONTROL, control म्हणजे ताबा. पुढचा शब्द आहे डेंजरस, DANGEROUS, dangerous म्हणजे धोकादायक. पुढचा शब्द आहे इवन, EVEN, even म्हणजे अगदी. पुढचा शब्द आहे फेन्स, FENCE, fence म्हणजे कुंपण. पुढचा शब्द आहे फ्युअर, FEWER, fewer म्हणजे थोडे. पुढचा शब्द आहे रिमूव्ह, REMOVE, remove म्हणजे काढणे. त्याच्या पुढचा शब्द आहे टेम्पर, TEMPER, temper म्हणजे राग. पुढचा शब्द आहे अंडर, UNDER, under म्हणजे च्या खाली. पुढचा शब्द आहे अंटिल, UNTIL, until म्हणजे पर्यंत. पुढचा शब्द आहे वेपन्स, WEAPONS, weapons म्हणजे शस्त्र. पुढचा शब्द आहे वेनेवर, WHENEVER, whenever म्हणजे केव्हाही. पुढचा शब्द आहे वाउंड्स, WOUNDS, wounds म्हणजे जखमा. मुलांनो, या शब्दाचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला या गोष्टीच्या पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. चला तर मग सुरुवात करूया. First question, what did the father give the young boy to help manage his anger? And the options are A, a diary and a pen, B, a hammer and a bundle of nails, or C, a book of bookmark. Next question, what was the boy instructed to do when he got angry? A. Hammer a nail into the backyard fence. B. Write a letter. Or C. Take a walk. Third question, how did the number of nails used by the boy change over time? A. It increased steadily. B. It decreased over time. Or C. It remained the same. Next question, what did the father ask the boy to do after he had controlled his temper? A. Paint the fence. B. Build a new fence. Or C. Remove a nail each day he didn't lose his temper.
And the last question, what did the father's final message about the fence represent? A. The fence will never be the same and scars will remain. B. The fence will eventually be repaired. Or C. The fence will attract more attention.
अरे वा, पुन्हा एकदा तुम्ही सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिलीत. तर मुलांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं सेशन? तुम्हाला सेशन नक्कीच आवडलं असेल. आजच्या सेशनमध्ये आपण थीम बेस्ड शब्द बघितले आणि लायब्ररीच्या पुस्तकातील दोन नवीन गोष्टी सुद्धा पाहिल्या आणि त्यावर आधारित काही प्रश्नांची उत्तरं देखील दिलीत.
तर आजच्या या सेशनवर आधारित क्विज लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
चला तर मग भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत रहा, खेळत रहा आणि अभ्यास करत रहा. Thank you.